नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या घराचं बजेट चालवताना कधीकधी असं वाटतं ना की कितीही पैसे आले तरी मात्र महिन्याच्या शेवटी काहीच उरत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसे वाचवणे म्हणजे कमी खर्च नाही तर स्मार्ट पद्धतीने खर्च करणे. तर हॅलो, हाय, नमस्ते, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही money saving habits शेअर करणार आहे, ज्या नक्कीच तुमच्या घराला आर्थिकदृष्ट्या मजबूत करायला मदत करतील. चला तर मग मैत्रिणींनो, पैशाचं गणित सोपं करूया आणि बचतीची सवय मजबूत करूया. पहिली हॅबिट, पहिले वाचवा मग खर्च करा. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचं एक बुक किंवा डायरी मेंटेन करायची आहे. त्यामध्ये आपल्याला महिन्याला किती सॅलरी येते त्यानुसार त्यातलं आपल्याला किती पर्सेंट खर्च करायचा आहे. जसं आम्ही इथे लिहिलेलं आहे, आम्हाला 50%ची गरज आहे. त्याचबरोबर 30% सेविंगमध्ये टाकलेले आहे आणि 20% आमच्या खर्चासाठी ठेवलेले आहे. अशा प्रकारे जर आपण महिन्याला आपला खर्च सेट केला तर आपला एक्स्ट्रा खर्च होत नाही. त्यासाठीच महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्याला रेंटला किती लागतं, या व्यतिरिक्त सिलेंडर, बाई, त्याचबरोबर आपल्याला किती EMI भरायची आहे. त्यानंतर सेविंगमध्ये लिहू शकता की आपल्याला आपले म्युच्युअल फंड किती भरायचे आहे, LIC किती भरायची आहे, एक्स्ट्रा सेविंग कसं करायची आहे आणि मग एक स्पेशल अमाऊंट आपल्याला आपल्या खर्चासाठी काढायचा आहे. शेवटी तर आपण पैसे कमवतो तर आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठीच ना, मग त्यासाठी मन मारण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे दर महिन्याला एक स्पेशल अमाऊंट आपल्या खर्चासाठी काढा आणि बाकीची व्यवस्थित सेविंग करा. त्या प्रकारे जर आपण दर महिन्याचा खर्च लिहून ठेवला तर आपल्याला मन मारायचीही गरज पडणार नाही. आपल्या आवडीच्या वस्तू देखील आपण दर महिन्याला थोड्या थोड्या घेऊ शकतो आणि या व्यतिरिक्त आपल्याला जेवढी सेविंग करायची आहे ती देखील व्यवस्थित होईल. जेव्हा मात्र आमचं 2017मध्ये लग्न झालं तेव्हा मात्र नवरोबांचा पेमेंट चांगलाच होता आणि आम्ही भरपूर उडवलं शॉपिंगमध्ये, फिरण्यामध्ये. आणि मात्र जेव्हा निया झाली आणि 2020मध्ये आम्ही गाडी घेतली तेव्हा मात्र आपल्याला EMI भरावे लागणार या हेतूने आपल्याला आता काहीतरी करावं लागेल या पद्धतीने आम्ही ही पद्धत मी सवय टाकली आणि या सवयीचा आम्हाला खूप जास्त फायदा झाला. तुम्हाला ही सवय नसेल तुमच्या नवरोबांना किंवा तुम्ही जर कमवते असेल तर ही एकदा सवय लावून बघा. आपल्याला आपल्या इच्छा देखील माराव्या लागत नाही, आपल्या इच्छा देखील आपण पूर्ण करू शकतो, घरासाठी शॉपिंगही करू शकतो आणि इवन चांगला पैसा देखील दर महिन्याला आपण सेव्ह करू शकतो. त्यानंतर दुसरी सवय, किचन सेव्हिंग. प्रत्येकाला माहिती आहे की आपल्याला दर महिन्यातल्या पगारापैकी जवळजवळ 30% पगार हा किचनमध्ये जातो, जसं ग्रोसरी आणणे, सीजनल भाजीपाला. पण आपण पैसा कशासाठी कमवतो? खाण्यासाठीच. पण जर वायफळ खर्च होत असेल ते तर आपण सेव्ह करू शकतो ना. जसं किचनला क्लीन करण्यासाठी आपण महागडे क्लीनर विकत घेतो किंवा घराला क्लीन करण्यासाठी महागडे क्लीनर विकत घेतो. पण असे जर क्लीनर आपण होममेड वापरले तर आपला खर्च भरपूरसा वाचू शकतो. त्याचप्रमाणे ग्रोसरी प्लॅनिंग, व्हेजिटेबल प्लॅनिंग ही गरजेची आहे.
त्यासाठी दर आठवड्याचा तुम्ही मेनू डिसाईड करून ठेवा. ग्रोसरी आणायला जाण्याआधी एक लिस्ट बनवा, जेणेकरून जास्तीचं काही विकत आणता येईल नाही. बरोबर आपल्या रोजच्या वापरातलं जे अन्न असतं, जसं तांदूळ, डाळ, कणिक आपण रोज वापरतो, त्यामुळे त्याचं माप आपल्याला माहिती असायला हवं. प्रत्येक अशा डब्यामध्ये तुम्ही वाट्या ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला रोजचं माप किती घ्यायचं ते माहिती होईल. जसं मला माहिती आहे की आमच्या फॅमिलीला पोळ्या असल्या तरी 5 जणांना एक वाटीचाच भात लागतो, तर मी तेवढंच करते. त्यानुसार कणकीमध्ये देखील अशा प्रकारचं एक भांडं टाकून ठेवा आणि थोडंसं लक्ष द्या. पहिले तर तुम्हाला कळणार नाही, पण काही दिवसांनी तुम्हाला लगेच कळणार की आपल्याला किती भिजवायचं आहे. त्यामुळे रोजचं अन्न वाया जाणार नाही. रोज रोज शिळं खायला प्रत्येकालाच त्रास येतो, त्यामुळे अशा जर छोट्या छोट्या सवयी लावल्या तर फालतूचं जे एक्स्ट्रा खर्च आहे त्यामध्ये आपण खरंच पैसे वाचवू शकतो. जसं रोज जर भात उरत असेल तर तुम्ही विचार करा, जर तो रोज भात फेकायला जात असेल तर महिन्याला जवळजवळ आपले 2 किलो तांदूळ फेकायला जाता असं समजा. तर अशा प्रकारे जर आपण थोडंफार सेविंग केली तर दर महिन्याला नाही म्हटलं तरी आपण किचनमध्ये 1,500 ते 3 हजाराची सेविंग करू शकतो. हे मी एक्सपिरियन्स केलेलं आहे. त्याचबरोबर मला पहिले ना मसाले विकत घ्यायची सवय होती, पण बाहेरचे जे मसाले असतात त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, या व्यतिरिक्त ते महागडेही असतात. तर त्यामधले प्रत्येक मसाले तर मी घरी बनवत नाही, पण जसं जिरा पावडर आहे, धने पावडर आहे, जे बनवायला खूप सोपं आहे. जसं हळद पावडर आहे, त्याचबरोबर मिरची पावडर आहे, ते मला बनवायला जमत नाही. त्यामुळे मी ते मसाल्याच्या लोकल शॉपमधून जिथे खुले मसाले मिळतात तिथून विकत घेते चक्कीवरचे. पण प्रिझर्वेटिव्ह असलेले वापरायचं बरेचदा टाळते. जर मिळतच नसेल तर मग आपल्याला घ्यावंच लागेल. पण मला असं वाटतं की जिरा पावडर झालं किंवा धने पावडर झालं, हे बनवायला अगदी सोपं आहे. तर त्यामुळे हे मसाले तर मी घरीच बनवते, तर तेवढाच पैसा आपण आपल्या किचनमध्ये वाचवू शकतो. त्यानंतर माझ्या लक्षात आले की आपण आपल्या किचनमध्ये बरेचसे मसाले आणतो, जसं पावभाजीचा डब्बा आणतो, पाणीपुरीचा मसाला, या व्यतिरिक्त सांबार मसाला, असे जे मसाले असतात ना आपण रेग्युलर वापरत नाही. कारण या वस्तू जर तुम्ही रेग्युलर बनवत असाल तर मग ते डब्बे विकत घ्या, नाही तर मग तुम्ही असे पाउचेस विकत घेऊ शकता. जसं आमच्याकडे काही खूप जास्त रेग्युलर बनवत नाही, त्यामुळे मी काय करते, जसं सांबार मसाला असेल, पावभाजी मसाला असेल, त्याचे असे पाउचेस विकत आणते. आणि बरेचदा काय होतं की आपण जरी डब्बे विकत आणले ना तर हे मसाले मी काय करते, जर रेग्युलर यूज होत नसेल तर भाज्यांमध्ये वापरून टाकते. त्याचप्रमाणे माझ्या लक्षात आलं की डायरेक्ट कॉफीचा डब्बा विकत घेतला तर कॉफी खराब होते, ती एकदम अशी गोट्यासारखी बनते. त्यामुळे मी विचार करते की कॉफीचे जे छोटे छोटे पाउचेस असेल ते विकत आणायचे. जसं चिली फ्लेक्स आहे, ओरिगॅनो आहे, हे आमच्याकडे रेग्युलर यूज होत नाही. मग अशांचे छोटे छोटे पॅकेट्स आणायचे, जेणेकरून जास्त खर्चही होणार नाही आणि या गोष्टी वेस्टही होणार नाही. जसं तुम्ही बोर्नव्हिटाचा डब्बा जर विकत घेतला असेल तर तुम्हाला लक्षात येत असेल की त्यामध्ये देखील गडे बनतात. मग अशा वेळेस मी नेहमी असे पाउचेस आणते.
त्याचबरोबर बरेच जणांना भरपूर प्रमाणात डाळी स्टोअर करण्याची सवय असते किंवा तांदूळ झाले, गहू झाले, हे स्टोअर करण्याची सवय असते. पण तुम्ही बरेचदा लक्षात घेतलं असेल, भरपूर डाळी जुन्या झाल्या की त्यामध्ये किडे होतात किंवा बुरशी लागते, मग फेकायलाच जातात. मग तुम्ही तुमच्या फॅमिली प्लॅनिंगनुसार तुम्हाला किती प्रमाणात डाळी लागते हे एका कागदावर लिहून ठेवा, नाहीतर मग ऑब्झर्व करत राहा. जसं आम्हाला काही डाळी अर्धा किलो लागतात, जसं तुळीची डाळ असेल किंवा मुगाची डाळ असते, हे जास्त प्रमाणात लागतात, तर मग त्याच डाळी आपण जास्त प्रमाणात आणायच्या आणि बाकीच्या डाळी कमी प्रमाणात आणायच्या. या व्यतिरिक्त जर तुम्ही अशा मोठ्या बॉटलमधली वस्तू घेतली तर ती महागडी पडते. त्याचबरोबर अशा प्रकारचे रिफिल पाउचेस घेतले की ते स्वस्त पडतात, त्यामुळे त्यावर इन्व्हेस्ट करायचं आणि जुन्या ज्या बॉटल्स असतात त्यामध्ये भरून ठेवायचं. त्याचबरोबर किचनमध्ये सेव्हिंग करायची असेल ना तर आपला फ्रीज देखील व्यवस्थित ऑर्गनाईज असायला हवा. तुम्ही फ्रीजमधले जे कप्पे असतात ते वेगवेगळे डिसाईड करून ठेवा. वरचा एक कप्पा तुम्ही रोजच्या अन्नासाठी ठेवू शकता, जेणेकरून बरेचदा काय होतं की आपल्या फ्रीजमध्ये भरपूरशा वस्तू उरलेल्या असतात आणि मग आपल्याला नंतर माहिती होतं की भात राहिला होता किंवा भाजी राहिली होती. जर ते एका कप्प्यामध्ये ठेवलेलं असेल, त्याचा कप्पा डिसाईड असेल तर आपल्याला माहिती होतं की काय उरलेलं आहे. तिसरी हॅबिट, 30 डे रूल. जसं बरेचदा आपण काही खरेदी करायला जातो, कपडे झाले, भांडी, सजावट किंवा मेकअप, आणि आपलं लगेच मन म्हणतं की घेऊन टाक, पण हीच इम्पल्स बाईंग आपलं बजेट खाऊन टाकते. म्हणूनच आपण एक 30 दिवसाचा नियम पाळू शकतो. काही खरेदी करायची असेल तर 30 दिवस थांबायचं. जर 30 दिवसांनी सुद्धा ती वस्तू आपल्याला हवी वाटली मगच खरेदी करायची, जर गरज नसेल तर मग नाही खरेदी करायची. इथे जस्ट मी एक्झाम्पल देते. बरेच जणांना मेकअपच्या भरपूर वस्तू वापरायची सवय असते. आपण खरंच तेवढ्या लिपस्टिक वापरतो का? बरेचदा काय होतं की आपल्याकडे भरपूर लिपस्टिकचं कलेक्शन असेल तर त्यातल्या एक्सपायर देखील होऊन जातात आणि आपल्याला माहिती होत नाही. म्हणून जेवढ्या वस्तू लागतात त्याचनुसार विकत घ्यायच्या. याबरोबर त्या कुठल्या क्वालिटीच्या आहे हे देखील महत्त्वाचं आहे. मला तरी वाटतं की मेकअप जे असतं ते थोडंसं ब्रँडेड यूज करायला हवं. तर माझी ही एक सवय आहे की मी ब्रँडेड यूज करते, पण कमी प्रमाणात. जसं मी बाहेर जात नाही, घरीच असते. फिरायला जरी गेलं तरी काही एवढं मला लाईट लिपस्टिक लावायची सवय आहे, त्यामुळे अगदी माझ्याकडे 3 लिपस्टिक असतात आणि त्याच मी आलटून पालटून वापरत असते. त्याचप्रमाणे आपण मार्केटमधून वेगवेगळ्या क्रीम विकत घेतो, त्यातल्या किती क्रीम वापरतो हे देखील लक्षात ठेवावं. बरेचदा काय होतं की आपल्याकडे भरपूर कलेक्शन होतं आणि त्यातल्या अर्ध्या वस्तू एक्सपायर झाल्या की आपल्याला फेकून द्याव्या लागतात. त्यामुळे प्रत्येकाची गरज ही वेगळी असते. आपल्याला आपल्या गरजा ओळखायच्या आहे आणि त्यानुसारच आपले पैसे इन्व्हेस्ट करायचे आहे.
चौथी हॅबिट, लहान खर्चांचा ट्रॅक ठेवा. जसं मोठे खर्च दिसतात, पण जे छोटे छोटे खर्च असतात ना, ते शांतपणे आपलं बजेट उडवून टाकतात. तर बरेचदा आपण ऑनलाईन फूड मागवतो, सलूनमध्ये छोटे छोटे ट्रीटमेंट्स करतो, बरेचशा होम डेकोर वस्तू विकत घेतो. जसं ॲमेझॉनवर किंवा मिशोवर आपल्याला बरेचशा वस्तू 199ला, 299ला असे दिसतात, स्वस्तच आहे म्हणून आपण अशा भरपूरशा वस्तू विकत घेतो. पण अशा छोट्या छोट्या वस्तूतच आपले महिन्याला किती पैसे उडून जातात हे माहिती होत नाही. मग जर त्या वस्तूने जर आपलं काम अडत नसेल तर मग तशा वस्तूत खर्च न करता तुम्ही झिरो कॉस्ट ऑर्गनायझर वापरू शकता. याआधी देखील मी तुमच्यासोबत भरपूरशा झिरो कॉस्ट ऑर्गनायझरच्या आयडिया शेअर केलेल्या आहे. यामुळे काय होईल की तुम्हाला कुठलं तरी काम नवीन शिकल्यासारखं होईल, त्याचबरोबर तुमचं घर देखील ऑर्गनाईज राहील आणि त्या पैशाची बचत देखील होईल. त्यातली जर एखादी वस्तू खरंच गरजेची असेल तर मग विकत घ्यायला काही हरकत नाही, नाहीतर मग तुम्ही दर महिन्याची प्लॅनिंग करून ठेवू शकता. जसं मी तुमच्यासोबत देखील काही विकतच्या वस्तू शेअर करत असते, तर मी एक महिन्याला ट्रॅक ठेवते की आपला पेमेंट आला की आपल्या पेमेंटमधून दर महिन्याला घरासाठी आवश्यक असलेल्या 1000 रुपयाच्या वस्तू विकत घ्यायच्या. त्यामुळे मला असं वाटतं की मी माझ्या आवडीच्या वस्तूही घरासाठी विकत घेतल्या आणि त्यातही लक्षात ठेवायचं की खरंच ती वस्तू आपल्या घरासाठी इम्पॉर्टंट आहे का, नाहीतर वायफळ खर्च करण्यात काहीच अर्थ नाही. जर तुमचं काम झिरो ऑर्गनायझरनी बनत असेल तर मग तसं काय करायचं. जसं मी तुम्हाला माझं कपाट दाखवलं, झिरो कॉस्ट ऑर्गनायझरनी मी ऑर्गनाईज केलेलं आहे. माझ्या घरातल्या भरपूरशा डेकोर वस्तू मी स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहे, पण प्रत्येकालाच आवड नसते. त्यामुळे तुम्ही पहिले लक्षात ठेवा की त्या वस्तू खरंच तुमच्या घरासाठी आवश्यक आहे का, त्यानुसारच आपले पैसे खर्च करा. पाचवी सवय, युटिलिटी बिल्स कमी करण्याची सवय. बरेचदा काय होतं की आपल्या घरातले लाईट फालतू सुरू असतात, मग अशा वेळेस जे अनावश्यक दिवे आहे किंवा पंखे आहे, लाईट्स आहे ते बंद करा. AC लावलं की बिल भरपूर येतं, फक्त रूम थंड होतपर्यंत AC ठेवायचा, त्यानंतर बंद करायचा. त्याचबरोबर वॉशिंग मशीनचं जे लिक्विड असतं ते देखील आपल्याला भरपूर प्रमाणात लागतं. बरेच जण काय करतात की डायरेक्ट वॉशिंग मशीनचं जे लिक्विड असतात ते डायरेक्ट मशीनमध्ये टाकतात. मग अशा वेळेस आपल्याला किती लागतं हे माहिती नसतं, त्यानुसारच जेवढं वॉशिंग मशीनचं लिक्विड लागतं कपड्यानुसार आपल्याला एक मेजरमेंट माप ठेवायचं आहे आणि त्यानुसार ते टाकायचं आहे. त्याचप्रमाणे कपडे बाहेर प्रेसला देणे मला तर हा अगदी वायफळ खर्च वाटतो. जर तुम्हाला वेळ नसेल तर नक्कीच द्या, पण जर का तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर घरातले प्रत्येकजण आपापले कपडे स्वतः प्रेस करू शकतात. जसं आमच्याकडे कोणीही कोणाचे कपडे प्रेस करत नाही, जसे माझ्या मुलीचे असेल किंवा माझे असेल तर ते कपडे मी प्रेस करते, नवरोबांचे कपडे ते स्वतः प्रेस करतात आणि माझ्या सासऱ्यांचे कपडे ते स्वतः प्रेस करतात. अशी जर प्रत्येकाला सवय जर असेल ना, खरंच घरातला जो वायफळ खर्च असतो ना तो आपण कमी करू शकतो.
नंतरची नेक्स्ट सवय होम मेंटेनन्स. होम मेंटेनन्स हे देखील खूप गरजेचं आहे, कारण बरेचदा आपण आपल्या घरासाठी एवढ्या महागड्या वस्तू घेतो आणि मग त्याला जर मेंटेन केलं नाही की त्या वस्तू खराब होतात. जसं आपली वॉशिंग मशीन झाली, त्याला जर आपण व्यवस्थित मेंटेन नाही केलं तर ती लवकर खराब होणार आणि त्याला दुरुस्त करायला किती खर्च लागतो हे प्रत्येकालाच माहिती आहे. इवन आपल्या घरातले फर्निचर झाले, TV झाले, हे जर आपण व्यवस्थित मेंटेन नाही केलं, फ्रीज झाला तर ते लवकर खराब होतं. मग आपल्याला त्या वारंवार वस्तू घेणे पॉसिबल आहे का? त्यामुळे घरातली प्रत्येक महागडी वस्तू आपल्याला मेंटेन करायला हवी. त्यासाठी तुम्ही घरात दिवसातला अगदी अर्धा तास किंवा 15 मिनिट काढा आणि रोज त्या वस्तूला व्यवस्थित क्लिनिंग करा, जेणेकरून ती जास्त काळ टिकेल. त्यानंतर शेवटची सवय, हेल्थ is wealth. त्यामुळे आपल्या शरीराकडे देखील लक्ष देणे गरजेचे आहे. बरेचदा तुम्ही बघितलं असेल, सर्वात जास्त पैसा उडतो तो आपल्या तब्येतीत. त्यामुळे आपल्या दिवसातला अगदी 1 घंटा देखील आपल्या सेल्फ केअरकडे द्या. आपलं जेवण, त्याचबरोबर स्वतःला कशात तरी बिझी ठेवा, जेणेकरून फालतू विचार आपल्या डोक्यात येणार नाही. तुम्ही मन तर ऐकलीच असेल, खाली डोकं शैतानाचं घर. त्यामुळे दिवसभर काहीतरी करत राहण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण बिझी असतो ना, कुठलेही वाईट विचार आपल्या मनात येत नाही. त्यामुळे आपली हेल्थ त्याचबरोबर मेंटल हेल्थ देखील खूप छान राहते. मैत्रिणींनो, ऐकायला जरी तुम्हाला या सवयी छोट्या छोट्या वाटत असेल ना, तरी आपण या सवयी लावल्या की महिन्याला 3 ते 4 हजार रुपये नक्कीच वाचवू शकतो. आणि महिन्याचे 3 ते 4 हजार रुपये म्हणजे वर्षाचे तुम्ही किती असतात ते समजू शकतात. एवढेच जर पैसे आपण दरवर्षी वाचवले आणि ते गोल्डमध्ये इन्व्हेस्ट केले तर आपल्याला किती फायदा होऊ शकतो. त्यामुळेच म्हणते की जर का तुम्हाला या छोट्या छोट्या सवयी नसेल तर नक्कीच लावा, तुम्हाला खरंच फायदा होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा. लाईक केल्यावर तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांवर पोहोचला जाईल. आणि व या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.